अकोला विकास संघर्ष मंचच्या वतीने शहरातील झोपडपट्टीवासियांच्या विविध मागण्यांसाठी आज गांधी जवाहर बागेतून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. झोपडपट्टीधारकांना मालकी पट्टे, प्रधानमंत्री आवास योजना व रमाई शबरी योजनेतून घरकुलांचे अनुदान तसेच 2011 पूर्वीच्या अतिक्रमणांचे नियमितीकरण या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. शहरातील सरकारी, नजूल, महानगरपालिका व खाजगी जमिनीवरील झोपडपट्ट्यांचे सर्वेक्षण करून रहिवाशांना भाडेपट्टे द्यावेत, अशी ठाम भूमिका मोर्चेकऱ्यांनी घेतली. या मोर्चाचे नेतृत्व साधना खिल्लारे, डॉक्टर राजकुमार रंगारी, संजय राऊत यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी केले.
संघर्ष मंचच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून शासनाला निवेदन, आंदोलन, मोर्चे काढून ज्या झोपडपट्टी वासियांच्या मागण्या आहेत, त्या ठिकाणी ते इमलाधारक राहतात, ती जमीन त्यांच्या नावावर करणे, त्यांना घरकुलचा लाभ देणे, त्यांना मूलभूत सुविधा देणे, त्यासाठी अकोला विकास संघर्ष मंच गेल्या 4 वर्षापासून शासनासोबत लढत आहे. आणि त्याचसाठी आज आम्ही अकोला विकास संघर्ष मंचच्या माध्यमातून अकोला शहरातील इमलाधारकांसोबत, सगळ्या शहरातील झोपडपट्टी आणि वासियांसोबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आम्ही राहतो त्या ठिकाणी आमची जागा आमच्या नावाने करा. नागपूर महानगरपालिकेत झालं तसंच अकोला महानगरपालिकेत सुद्धा करा. शासनाचे जे GR आहेत त्या GRची अंमलबजावणी करण्याकरता इथल्या प्रशासनाने पुढाकार घ्यावा, त्याकरिता आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.